नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तो मी येकू सर्व मुका, बोलोनी मराठिया भाका, करी डोळेवरी लोका, घेवोये ऐसे जे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे ऐंशी. ज्ञानेश्वरांनी आपल्या समारोपाच्या निरूपणात गीतेचा महिमा नाना प्रकारांनी स्पष्ट करून सांगितला. आता यापुढं गीतेचं वर्णन करावं तरी कसं आणि किती हे त्यांना समजेना. गीतेचं जास्त समर्थन करायला काही विषयच उरला नाही हे त्यांच्या ध्यानात आलं. आणि मग गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची अशा मार्मिक शब्दात त्यांनी भगवद्गीतेची महती मांडली. गीता ही भगवंतांची शब्दमय मूर्तीच आहे हे ज्ञानेश्वरांचे उद्गार अतिशय समर्पक आहेत. इतर कुठलंही शास्त्र आपल्या विषयाचं ज्ञान देऊन स्वतः नाहीसं होतं, पण गीताशास्त्र हे स्वतःच परब्रह्मरूप होऊन गेलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी केलेलं गीतेचं हे वर्णन अल्पाक्षर पण अर्थपूर्ण आहे. इथं त्यांनी जाता जाता श्रेष्ठ कलाकृतीचं प्राणतत्वच सूचित केलं आहे. अशी कलाकृती म्हणजे कलावंताच्या व्यक्तिमत्वाचं उघड गवाक्ष असतं. One who touches the book touches the man. ग्रंथ हाती घेणारा रसिक वाचक जणू त्या ग्रंथकारालाच स्पर्श करत असतो. नंदनवनाला मुकल्यानंतर या महाकाव्याच्या ओळी ओळीतून त्याचा कर्ता जॉन मिल्टन हा स्वतः प्रकट झाला आहे असं त्या काव्याचे टीकाकार सांगतात. समर्थ रामदास म्हणतात, आत्मा राम दासबोध माझे स्वरूप स्वयंसिद्ध. ग्रंथराज दासबोध हे माझं स्वतःचंच दुसरं रूप आहे. गीतेविषयी लिहिताना ज्ञानेश्वरांनी असाच विचार मांडला आहे. गीता ही भगवंतांची शब्दमय मूर्ती आहे असं त्यांना वाटतं. गीतेच्या प्रत्येक श्लोकातून प्रत्यक्ष श्रीकृष्ण प्रभूंचंच दर्शन घडतं असं ज्ञानेश्वरांना सांगायचं आहे. त्यांचं हे वचन ज्ञानेश्वरीला देखील तसंच तंतोतंत लागू पडतं. ज्ञानेश्वरी उर्फ भावार्थ दीपिका ही स्वतः ज्ञानेश्वरांची वाङ्मयीन मूर्तीच आहे. विश्वकल्याणाचं पसायदान मागणारे ज्ञानेश्वर हे ज्ञानेश्वरीच्या ओवी ओवीतून प्रकट झाले आहेत.